हल्ली आणि ग्रामीण भागात कबड्डीच्या खेळाचा अनेक युवकांना मोहळ आवडता येत नाही अशाच कबड्डी स्पर्धा आयोजन भातकुले तालुक्यातील गौरखेडा या गावात आयोजन करून अनेक युवकांनी आपली कला सादर केली दिवस रात्र होत असलेल्या कबड्डी सामन्यात अनेक संघात जोरदार लढत पाहायला मिळाली बारा फेब्रुवारीला या स्पर्धेत शेवटच्या टॉप संघात अंतिम आणि चुरशीचा सा सामना रंगला कबड्डी पाहण्याकरिता गौरखेडा या गावातील हजारो नागरिकही उपस्थित होते

दिनेश भोमे खाली बसवणार ना दिसत ना नावा <laughs> बोनस पॉईंट घेण्याचा प्रयत्न सुरू आहे त्यांचा